मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, ईश्वरीने अर्णवच्या डब्यामध्ये थँक्यूची चिठ्ठी लिहून ठेवलेली असते आणि अर्णव हा चिठ्ठीने डबा साफ करतो आणि ईश्वरीही बोलते, अर्णव सर तुम्ही हे काय केलं? तेव्हा अर्णव बोलतो, काय झाले, हा तर फक्त कागद होता. ईश्वरी बोलते, आता यांना मी thank you कसे बोलू, यांनी तर माझे सर्व मेहनतीवर पाणी फिरले. त्यानंतर आपण पाहतो ईश्वरीही विचार करते, आयडिया, अर्णव सरांना मी आता फुलांचा गुच्छ देते आणि तेव्हा सॉरी बोलते. तेव्हा एक फुलांचा गुच्छ मागवते आणि विचार करते, अर्णव सरांना हे खूप आवडेल. तर तिकडे आपण पाहतो अर्णवने तो कागद लपून ठेवलेला असतो आणि तो वाचतो, तर त्यामध्ये thank you sir लिहिलेले असते आणि तेव्हा अर्णव देखील अतिशय आनंदित होतो. तो स्वतःशीच बोलतो, सॉरी. त्यावेळेस तिच्या पाठीमागे लावण्या बोलते, अर्णव सॉरी म्हणण्या काही गरज नाही. तेव्हा अर्णव बोलतो, मी तुला मिस सिंदूरला सॉरी म्हटलं आहे. तर इकडे आपण पाहतो ईश्वरी ही फुलांचा गुच्छ लपून आपल्या रूममध्ये घेऊन जात असते. तेव्हा मामा आणि आरती पाहतात, ते दोघे बुके पाहून एकमेकांना खुणकवतात आणि तेव्हा अंजली बोलते, मला तर खूप आनंद होत आहे. तेव्हा राजेश स्वतःशीच बोलतो, तुला आनंद होत आहे परंतु माझं काय, मला तर खूप दुःख झालेलं आहे. काही जरी झाले तरी मी या मिस सिंदूरला आणि अर्णव राजेश शिर्केला एकमेकांच्या जवळ येऊन देणार नाही. तो एक वेगळा प्लॅन आखू लागतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये राजेश शिर्के त्यांच्या प्लॅनमध्ये यशस्वी होणार का हे पाहणे ईश्वरी आणि अर्णव हे एकमेकांच्या जवळ येणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.